नमस्कार मंडळी, आज कोणतीही रेसिपी शेअर करत नाही आहे. तर आम्ही दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी आलेलो. तर माझी लहान जाऊ रेश्मा हिच्या माहेरी निघालो आहोत. तर तिच्या माहेरी गेल्यानंतर आमचा चहा फराळ वगैरे सगळा झाला. त्यानंतर रेश्मा म्हटली की चला ताई, आपण शेतात जाऊन येऊया. तर घराच्या कडेनेच सगळं शेत होतं. तर मला लिंबाचं झाड दिसलं, मी लिंब पाडली. कच्चीच होती, पण गावाकडे आहेत ना कधी कच्ची लिंब कामाला येतील ना सांगता येणार नाही. लिंब तोडून झाल्यानंतर गवती चहा काढला आणि मस्त आहेत ना असे झेंडूची फुलं आहेत ना मला दिसली, म्हणून मी आणि रेश्माने ना भरपूर अशी झेंडूची फुले तोडली. आता सध्या गावात आहे ना काकडा चालू असल्यामुळे ना हार करण्यासाठी उपयोगाला येणार होती ही फुले. फुलं तोडून झाल्यानंतर सासूबाईंनी सांगितलेलं की रेश्माच्या दारात आहे ना कढीपत्त्याचं मोठं झाड आहे, तर तुम्ही येताना कढीपत्ता चटणीसाठी आपल्याला घेऊन या. तर मग मी कढीपत्ता काढला असा भरपूर. एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे ना त्यांच्या दारात. मग कढीपत्ता तोडल्यानंतर रेश्मा म्हटली की चला ताई, तुम्हाला आहे ना तुत्तूचं झाड दाखवते. तर मला काही तुत्तू म्हणजे समजलंच नाही. त्यानंतर मी बघितलं तर हे ना आपल्याला ब्लूबेरी कसं असतं त्यागत हे फळ दिसलं. तर हे आता लाल दिसतंय, कच्चं आहे, पण हे पिकलं ना की काळ्या कलरचं होतं. आणि आत्ता ह्या कच्च्यापणी ह्याची टेस्ट आहे ना आंबट तुरट अशी ह्याची टेस्ट असते. त्यानंतर आम्ही पाडाचे चिक्कू खाल्ले आणि पाडलेसुद्धा. मोठे मोठे डंकी चिक्कूची झाडं आहेत त्यांच्या शेतामध्ये. चिक्कू गोळा केले आणि खाली दिसतंय ना तिकडं रेशमाच्या आईची भात शेती आहे. आणि आता ह्या मोकळ्या वावरामध्ये आहेत ना ते कांदा आणि लसूण लावणार आहे. तर घराच्या कडेने आहे ना सभोवतालीच एकही घर नाही किंवा गाड्या नाही, एकदम शांतता, निसर्गरम्य परिसर असं इतकं सुंदर वाटत होतं ना. असं वाटत होतं की मुलांना घेऊन आले असते ना तर मुलांनी खूप एन्जॉय केला असता. नंतर शेत फिरून झाल्यानंतर रेश्माच्या आईची गडबड चालू झाली की सगळी शिदोरी आहे ना आपली, घरचे धान्य, खरवस, गावरान अंडी, फराळ, भाजीपाला, अगदी कढीपत्त्यापासून रेश्माच्या आईने सगळं शिदोरी बांधून दिली. तर अशा प्रकारे ना रेश्माचं माहेर निसर्गाच्या सानिध्यात, चारी बाजूने डोंगर, डोंगराच्या मधोमध आपलं एकच त्यांचं घर, आजूबाजूला घरं नाही, गाड्या नाही, पोल्युशन नाही, इतकं सुंदर असं वातावरणात तिचं घर आहे. मला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ना व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.